नमस्कार, स्वागत आहे तुमचं अंजलीज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचं तक्कू याची रेसिपी पाहणार आहे. तर हे कैरीचे तक्कू जे आहे साठवणीतील कैरीचे तक्कू आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर साठवणीतील कैरीचे तक्कू कसं बनवायचं, वर्षभरासाठी कसं स्टोअर करायचं, या सगळ्याची इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर सगळ्यात अगोदर जसं की तुम्हाला इथं दिसतंय, मी एक कैरी वापरलेली आहे. तर इथे तोतापुरी कैरी सध्या मिळते, त्यासाठी मी या कैरीचा वापर केला आहे. पण तुम्हाला जर वर्षभर तक्कू साठवून ठेवायचा असेल तर जी लोणच्याची कैरी असते किंवा जून जुलै महिन्यामध्ये पाऊस पडल्यानंतर ज्या कैऱ्या येतात त्या कैऱ्याचा तुम्हाला तक्कू बनवायचा आहे. या तोतापुरी कैरीचे तक्कू फक्त दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही खाऊ शकता. तर त्यामुळं मी ते फक्त एक तोतापुरी कैरी वापरलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे एक चमचा मोहरी वापरलेली आहे. तर एका कैरीचं हे प्रमाण आहे. इथे आपण हिंग वापरतोय एक छोटा चमचा, चवीनुसार मीठ वापरणार आहे आपण. त्याचबरोबर एक चमचा आपण इथे हळद पावडर वापरतोय आणि लागेल तसा गूळ, चवीनुसार आपल्याला गूळ वापरायचा आहे. तोतापुरी कैरी जास्त आंबट नसते, त्यामुळे त्या हिशोबाने मी इथे गूळ वापरलेला आहे. तर कैरी आंबट असेल तर थोडासा गूळ वाढवू शकता. इथे एक चमचा आपण लाल तिखट पावडर वापरणार आहे आणि त्याचबरोबर आपण इथे एक चमचा जिरं घेतलेला आहे. इथे मी साधारणतः दोन ते अडीच चमचे जो रेडीमेड लोणच्याचा मसाला असतो तो यूज केलेला आहे. त्यांनी तक्कूला अप्रतिम कलर येतो आणि अगदी सुंदर दिसतं आणि चवही खूप छान येते. जर तुम्हाला हा मसाला यूज करायचा नसेल तर घरगुती घरगुती मोहरीची तुम्ही मिक्सरमध्ये भरड काढून तुम्ही तक्कूसाठी ते सुद्धा मसाला वापरू शकता. आता सगळ्यात अगोदर आपल्याला इकडे एक जे कैरी आहे ती कच्ची कैरी आहे, तुम्ही इथे बघू शकता. साल काढायला थोडंसं अवघड जातं, तर सावकाश आपल्याला याच्यावरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर साठवणीतल्या तक्कूसाठी नेहमी जे आपण लोणच्यासाठी ज्या गोल आकाराच्या थोड्याशा कैऱ्या असतात आणि त्या आंबट असतात, तर त्या कैऱ्या आपल्याला वापरायच्या आहेत. तर इथे फक्त मी तुम्हाला रेसिपी दाखवण्यासाठी सध्या ज्या मार्केटमध्ये कैरी मिळते त्या कैरीचा यूज केलेला आहे. आता आपण जाडसर असं खिसणीनं हे आपण खिसून घ्यायचं आहे. तर ही जी कैरी आहे अशाच प्रकारे आपल्याला जाडसर यासाठी खिसून घ्यायचं आहे, कारण ही मुरल्यानंतर थोडंसं श्रिंक होते साईजला, त्यामुळं थोडंसं जाडसर खिसून घ्यायचं. तर अशा प्रकारे इथे मी पूर्णपणे कैरी खिसून घेतलेली आहे. तर आता आपण ही जी कैरी आहे ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला मी फक्त इथे साठवणीतील कैरीची तक्कूची रेसिपी दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की ज्यावेळेस कैऱ्या अवेलेबल होतील मार्केटमध्ये तर तुम्ही इझिली ही रेसिपी बघून कैरीचं तक्कू बनवू शकता खूप इझिली. तर आता एका बाउलमध्ये आपण या कैरीच्या जे खीस काढून घ्यायचा, यात आपण हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं. तर हे व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि साईडला एक पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे.
म्हणजे छानपैकी कैरी लवकर मुरली जाते आणि तक्कूही लवकर खाण्यास येतं. तर अशा प्रकारे जसं आपण लोणच्यासाठी कैरीला हळद मीठ लावून ठेवतो त्याचप्रमाणे थोडंसं तक्कूसाठी ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. आणि इथे मी तेल आपण तेल घेतलेलं आहे, तडक्यासाठी तेल लागणार आहे. तेल गरम करून घ्यायचं आणि यात आपण जिरं मोहरी टाकायची आणि हिंग. तर हा तडका पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी अगोदर मी हा तडका तयार करून घेतलेला आहे. हळद मीठ लावून झालं की मग आपण ही तडका तयार करून घ्यायचा. त्या चमच्याने मी जवळपास तीन चमचे तेल वापरलेलं आहे. तडका थंड होऊ देऊया, तोपर्यंत इथे एक पाच मिनटं झालेले आहेत. कैरीला हळद मीठ लावून झालंय, त्यात लाल तिखट आणि हा जो लोणच्याचा जो मसाला आहे रेडीमेड मसाला कुठल्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता. बाजारात हल्ली वेगवेगळ्या ब्रँडचे लोणच्याचे मसाले मिळतात, ते वापरू शकता. आणि हा सुद्धा ऑप्शनल आहे, नसेल वापरायचा तर नाही वापरला तरी चालेल. गूळ टाकून घ्यायचा आणि अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता काय सुंदर कलर आलेला आहे. आता यात आपण हा तडका पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर टाकायचा, जेणेकरून तक्कू खराब होत नाही. तर गरम गरम तडका बिलकुल टाकायचा नाही, थंड तडका टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर तेलामुळं छान तक्कू टिकलं जातं. मीठ, हळद आणि तेलाचा तडका हे योग्य प्रमाणात असेल तर साठवणीतलं कैरीचं तक्कू वर्षानुवर्ष टिकतं. तक्कू आपलं इथे तयार झालेलं आहे. याला तक्कू, टक्कू बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. तर आता आपण हे एका बाउलमध्ये सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं हे साठवणीतील कैरीचं तक्कू तयार आहे. तर हे तक्कू तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, इवन गरमागरम भातासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान टेस्ट होते. जसंही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याचप्रमाणे याचा कलरही येतो आणि अप्रतिम टेस्टचा हे कैरीचं तक्कू बनतं. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर शेअर करायला बिलकुल विसरू नका. सोबतच तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत सुद्धा शेअर करा. आणि नेहमीप्रमाणे जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तर बघा इथे आपलं कैरीचं तक्कू मी काढून घेतलेलं आहे. अगदी सहज सोपी होणारी रेसिपी आहे, जरूर ट्राय करा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.